नमस्कार मित्रांनो, मी अजित मोरे. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ट्रॅव्हलिंग किंवा ट्रेकिंग, गड किल्ले न फिरता आपण आज एक क्रिएटिव्ह गोष्ट करणार आहे. तर ती गोष्ट तुम्हाला आपल्या या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, क्रिएटिव्ह गोष्ट म्हणजे नेमकं काय आहे, ही कास्टिंग किट आहे. हे आपण ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. याची लिंक आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हे जे मी मागवलेलं आहे हे 1300 रुपयामध्ये आहे. त्याच्यामध्ये काय काय भेटतं मी तुम्हाला ते दाखवतो. डब्यामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर आपल्याला हे तो मोल्ड तयार झाला की त्याला ठेवण्यासाठी एक स्टँड आहे. त्याच्यानंतर ही मोल्डिंग पावडर आहे. हे इन्स्ट्रक्शन आहे कसं करायचं आहे ते. त्याच्यानंतर ही कास्टिंग पावडर आहे. त्याच्यानंतर हा आपल्याला एक पॉलिश पेपर भेटतो. हा एक ब्रश आणि हा ॲक्रेलिक कलर आहे गोल्डन. तुम्ही दुसरा बाहेरून विकत घेऊ शकता. आणि हे काय त्यांचे थँक्यूचे लेटर आहेत, बस, बाकी काय नाही आहे. आणि हा एक म्हणजे आपलं एक टूथपिकसारखंच आहे हे. म्हणजे तुमचं जे मोल्डिंग जर तिथे कुठे अडकलं असेल तर हे तुम्ही डिटेलिंग करू शकता या स्टिकने. ते कास्टिंग तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते तुम्ही डब्यामध्ये बघितलंच. तर त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला त्या इन्स्ट्रक्शनमध्ये ज्याप्रमाणे सांगितल्या हिशोबाने आपण काय काय लागणार आहे ते तो दाखवतो तुम्हाला. तर पहिला हा आपल्याला ट्रान्सपरंट एक डब्बा लागेल. तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता त्या डब्यामध्ये, पण आपल्याला एक हा एक ट्रान्सपरंट डब्बा लागेल. त्याच्यानंतर हे 3 लिटरचं पाणी आहे, हे 1 लिटरचं आहे आणि ही माझी जी बॉटल आहे ही 1.5 लिटरची. आणि हा कोकोनट ऑइल आपण त्या मिक्सरमध्ये हात टाकणार तर ते मोल्डिंग आपल्या हाताला चिटकू नये म्हणून आपण तेलाचा वापर करणार आहे. आणि हे मिक्सर बनवण्यासाठी तुमच्याकडे जर इलेक्ट्रॉनिक ते मिक्सर असेल ते पण चालेल, हे पण चालेल. हे आपल्याला एवढे वस्तू लागणार आहे. आपण चला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याकडे ही वेईंग मशीन आहे. तर आपण ह्याच डब्यामध्ये आपण ते कास्टिंग करणार आहे आणि इन्स्ट्रक्शनमध्ये दिल्याप्रमाणे ह्याच्यावरती बरोबर आपण वजन करून 2.60 ml water ह्याच्यात टाकणार आहे. तर चला, आणि ही प्रोसेस एकदम फास्ट करावी लागेल कारण की ते सुकून जातं लगेच. कॅल्क्युलेट करून ह्याच्यात पाणी टाकायचं आहे. ह्याला 0 करून घेऊ आपण. आणि ही आपली 1.5 लिटरची बॉटल 1.5 आलं, तर आपल्याला 2.60 करायचं आहे. मित्रांनो बघा, हे बरोबर 2.60 ml water झालेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये फटाफट कास्टिंग पावडर टाकून ते ब्लेंड करून घ्यायचं आहे आणि त्याचे लम्प्स तयार नाही झाले पाहिजे. तर चला लवकरात लवकर आपण ही पावडर टाकून घेऊया. तर मित्रांनो, ही आपली मोल्डिंग पावडर टाकायची आहे.
याला लम्स आले नाही पाहिजे, चांगली मिक्स करून घ्यायची आणि फटाफट लवकर याच्यात टाकावं लागेल कारण की ते घट्ट हो. आता हिला 2 ते 3 मिनटं आपल्याला सुकून द्यायचे. तर बघूया कशी तयार होते. तर मित्रांनो, आपण आता हे आता हात काढूया, ड्राय झालेलं आहे हळूहळू. हे बघा, तर बघूया कसं झालंय, काय <laughs> सांगता येत नाही आहे. तर मित्रांनो, हे आपल्याला हे पावडर याच्यात मिक्स करायचे आहे आणि याच्यामध्ये जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं पाणी, हे जास्त घट्ट पण नाही करायचे आणि जास्त पातळ पण नाही करायचे, मीडियम बॅटर कसं बनवतो तसं. हे अशी घट्ट होऊन नाही द्यायचे आणि लम्स पण नाही आणायचे त्याच्यात. आता लवकरात लवकर तिला आपल्याला टाकायचे, ते लवकर घेऊया. पहिली थोडी टाकू येते. आता आपल्याला मिक्स करू दिला आणि हे लवकरात लवकर हळूहळू हळूहळू आणि हिला थोडी ॲडजस्ट करू आपण, टॉपअप करू याला, थोडं लेवलला राहील. हा जो लाकडी स्टँड भेटला आहे म्हणजे ते त्याच्यावरती बरोबर बसेल. तर चला आता आपण भेटूया आता 1-2 तासानंतर. मित्रांनो, हे बघा, हे आपला मोल्ड आता सुकून रेडी झालेला आहे, कडक झाला आहे आणि हे लूज झालेलं आहे. आपण काढूया याला. तर चला मित्रांनो, आपण हे आता खाली करूया. हे बघा मित्रांनो, हा आपला मोल्ड बनवून रेडी झाला आहे. तर हे थोडं आपण क्लीन करून घेऊया. हे बघा मित्रांनो, हे क्लीन करायला लागणार. या स्टिकचा उपयोग करून हे आपल्याला हे असं काढायचं आहे.
ठीक आहे, हे मी क्लीन करून घेतो आता.
That bag again. Whoa, whoa. Oh, say less. I'm back in that bag again. Yeah, yeah. Oh, say less. I'm back in that. Yeah. What you doing? Yeah, yeah. I'm back in that. Hey. Where you going? And you should know that we on this forever. You don't know me well, just ask again. And you should know that I'm with all the fuckery. Why you sit down and just watch the film? And you should know that Khan got a bottle of Don feeling like Julio, pass it in. Mine on some M's, going in. Back in that bag where I'm going again.
I'm dunking on them, just lower the rim. Free my niggas, it's all in a pen. I hit it once, I'ma hit it again. If she with me, you know she a 10. If she a Barbie, you know I'm a Ken. Rolling some dope and sipping some gin. It's always been us, it never was them. Back in my bag, they know it's a gem.
Tell them to watch it. Now I ain't talking my pockets, just know we ain't running out the way that we stock it. If I got it, you got it. If I call it, she sliding. Tell her to mop it. Yeah, I got that shit on. Damn, she took that thing off and bring it around. Going at it till I'm on. Put that 90 in a hole, I'm beating it down. I'm back in that bag again. Whoa, whoa. Oh, say less. I'm back in that bag again. Yeah, yeah. Oh, say less. I'm back in that. Yeah. What you doing? Yeah, yeah. I'm back in that. Hey, where you going? Hey.